भाई दत्तात्रय गुरुनाथरावजी कुरुडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कैलासवासी उल्हास मेमोरियल ट्रस्ट कंधार संचलित दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी संस्थापक तथा अध्यक्ष भाई दत्तात्रय गुरुनाथरावजी कुरुडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. माणिक आदर्श विद्यालय, मौजे हाडोळी जहागीर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या शाळेतील विद्यार्थ्यांना यावेळी फळांचे वाटप करण्यात आले. या शाळेचे मुख्याध्यापक सय्यद TY Rathod UB, सौ संजीवनीताई कुरुडे, फुलवळे SV Santosh More तसेच शिक्षकेतर सर्व कर्मचारी व विद्यार्थ्यांची या प्रसंगी उपस्थिती होती.
उल्हास मेमोरियल ट्रस्ट कंधारचे संस्था अध्यक्ष आदरणीय भाई दत्तात्रय कुरुडे साहेब यांचे आज वाढदिवसाच्या निमित्तानं आज संस्थेतील सर्व शाळेमध्ये संस्थेमार्फत सेप वाटपाचा कार्यक्रम आज घेण्यात आला. त्याबद्दल मी संस्था अध्यक्ष यांचे खूप खूप आभार, धन्यवाद मानतो. या गावामध्ये त्याने कायमी अनुदानित संस्था या ठिकाणी उभा केली. 2002पासून या ठिकाणी आज आम्ही काम करत आहोत आणि या प्रत्येक कार्यामध्ये संस्था अध्यक्षाने आम्हाला फार मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याचमुळे आज आमच्या ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा मुलं आणि मुली या ठिकाणी शिकू शकत आहेत. अन्यथा गावातील एकही मुलगी आमच्याकडे आज शिकू शकली नव्हती. एवढे कार्य आज शैक्षणिक कार्य आमच्या गावामध्ये कुरुडे साहेबांनी फार मोठे केलेले आहेत. त्याबद्दल आम्ही गावाच्या वतीने आणि आमच्या शाळेच्या वतीने आम्ही त्यांना खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण की शिक्षणाचे पवित्र काम करणं आणि पवित्र क्षेत्रामध्ये योगदान देणं हा म्हणजे फार मोलाचा वाटा असतो. म्हणून या शुभ दिवसानिमित्त आम्ही सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामार्फत त्यांना दीर्घ आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज भाई दत्तात्रय कुरुडे साहेब यांचा वाढदिवस. आज या वाढदिवसानिमित्त साहेबांना माझ्यातर्फे आणि शाळेतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या साहेबाबद्दल जर समजा आपण बोलायचं ठरवलं तर खूप काही बोलण्यासारखं आहे. या 2002 साली या डोंगराळ भागामध्ये 3 तंडे असतील, 4 वाड्या असतील आणि हाडोळी जहागीर हे गाव असेल, या डोंगराळ भागामध्ये माणिक आदर्श विद्यालय हाडोळी जहागीर हे शाळेची या ठिकाणी निर्मिती झाली. आणि त्यानंतर या संस्थेअंतर्गत साहेबांचं या ठिकाणी या शाळेला खूप मोठं योगदान आहे. आणि त्यानंतर यामध्ये साहेबांना या ठिकाणी जास्त काही बोलू इच्छित नाही, पण साहेबांच्या संदर्भामध्ये साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यापूर्वी हाडोळी या गावामध्ये सातवी नंतर मुलींसाठी शिक्षणाची सुविधा नव्हती. सातवी नंतर मुलींचे शिक्षण इथेच बंद व्हायचे. भाई दत्तात्रय कुरुडे साहेब यांनी ओळखून माणिक हाडोळी या गावामध्ये माणिक आदर्श विद्यालयाची स्थापना केली.